नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 12 जून 2025, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज मार्केटमध्ये थोडेसे भाजीपाल्यांच्या दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते. तर काल पावसाचा परिणाम आपल्याला आज भाजीपाल्यांच्या दरावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर फुलांचे दरही आपल्याला मोठ्या प्रमाणावरती उतरताना पाहायला मिळतात. तर डच गुलाबच्या दरामध्ये आपल्याला घसरण कायम पाहायला मिळते. मागणी कमी झाल्याचा परिणाम आपल्याला या ठिकाणी आज पाहायला मिळते. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर पाहू की आज मार्केटमध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात. स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 14 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला स्वीटकॉर्नचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर स्वीटकॉर्नच्या दरामध्ये आज पुन्हा वाढ झालेली पाहायला मिळते. तर पावसाचा परिणाम आपल्याला स्वीटकॉर्नच्या दरावरती आज झालेला पाहायला मिळते. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते साधारणतः 6 ते 7 रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. तर बरेच दिवसापासून पपईच्या दरामध्ये स्थिरता पाहायला मिळते. टरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या मालांची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर चांगल्या मालासाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, पावसामुळे खराब झालेले कलर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आतून जरी खरबुजाची क्वालिटी चांगली असेल तरी वर्ण खराब असल्यामुळे मार्केटमध्ये उठाव जे आहे ते कमी पाहायला होते. हलक्या मालांसाठी 5 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होते. तर चांगले माल ते आहे ते 20 रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर चांगल्या मालाची आवक मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते. सनखरबूजची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर सनखरबूजसाठी पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते 10 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांसाठी दर पाहायला मिळते. आवक ही मार्केटमध्ये चांगली पाहायला मिळते. त्याचबरोबर 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर सनखरबूजसाठी पाहायला मिळते. कलिंगडची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला होते. हलके माल जे आहे ते 6 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. तर आज कलिंगडाच्या दरामध्ये थोडासा बदल पाहायला मिळतोय. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते 200 ते 210 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये चांगल्या मालांची आवक कमी पाहायला मिळते. हलके माल जे ते साधारणतः 60 ते 70 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते.
चिक्कूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चिक्कूसाठी साधारणतः दर जे येते 70 ते 75 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते 25 ते 30 रुपयापासून देखील आपल्याला चिक्कूसाठी दर पाहायला मिळतात. ड्रॅगन फ्रूटची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 160 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते 70 ते 80 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये साधारणतः 50-55 रुपयापासून देखील आपल्याला ड्रॅगन फ्रूटचे दर पाहायला मिळतात. लिंबाची आवक या पाहू शकता, मोठ्या प्रमाणात लिंबाची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलके मालासाठी 10 ते 15 रुपयापासून देखील लिंबांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी पण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक झाल्यामुळे लिंबांच्या दरामध्ये आज घसरण पाहायला मिळते. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो, चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोच्या दरामध्ये आज वाढ झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे येते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते 14 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला हलके मालासाठी दर पाहायला होते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, तर आवक स्थिर असून देखील आपल्याला टोमॅटोच्या दरामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या मालासाठी तसेच हलक्या मालासाठी देखील आपल्याला टोमॅटोच्या दरामध्ये चांगली वाढ झालेली पाहायला मिळते. कारल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या मालासाठी साधारणतः दर जे येते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर कारल्यासाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 30 ते 35 रुपयापासून देखील आपल्याला कारल्याचे दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगासाठी साधारणतः 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता भुईमुग शेंगाची, चांगल्या क्वालिटीमध्ये 60 रुपयापर्यंत. तर हलके माल जे ते 25 ते 30 रुपयापासून देखील भुईमुग शेंगाचे दर पाहायला मिळतात. रताळ्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये रताळ्यांसाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक देखील मोठ्या प्रमाणावरती झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या मालासाठी 30 रुपयापर्यंत, हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील रताळ्यांचे दर पाहायला मिळतात.
मालकांची व्हिडिओ चालली ना.
बीटाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बीटासाठी साधारणतः दर जे येते 14 ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलकी माल जे येते 7 ते 8 रुपयापासून देखील बिटांचे दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या मालासाठी साधारणतः दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये आज थोडीशी घसरण पाहायला मिळते.
काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलके माल जे ते 10 ते 12 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. तर चायना काकडीसाठी साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 14 ते 15 रुपयापासून देखील दर पाहायला होते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आवक ही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलके माल जे ते 20 ते 25 रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 15 रुपयापासून देखील भेंडीचे दर पाहायला मिळतात. वालगावड्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वालगावड्यासाठी साधारणतः 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 50 ते 55 रुपयापासून देखील वालगावड्याचे दर पाहायला मिळतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः दर जे ते 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 30 ते 35 रुपयापासून देखील दोडक्याचे दर पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः दर जे ते 110 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 80 रुपयापासून देखील वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. बीन्सची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे ते 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 40 रुपयापासून देखील बीन्सचे दर पाहायला मिळतात. शेवग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्याचे दर जे आहे ते 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 20 ते 22 रुपयापासून देखील शेवग्याचे दर पाहायला मिळतात. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलके माल जे आहेत 5 ते 6 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. चवळीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे ते 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील आपल्याला चवळीचे दर पाहायला मिळतात. पुणेरी गावराची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पुणेरी गावरासाठी साधारणतः दर जे ते 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 35 ते 40 रुपयापासून देखील पुणेरी गावराचे दर पाहायला मिळतात. जळगावची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलके माल जे ते 12 ते 15 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 10 रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात.
20 रुपये, 20 रुपये, 20.
फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 6 ते 7 रुपयापासून देखील फ्लावरचे दर पाहायला मिळतात. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 5 ते 6 रुपयापासून देखील कोबीचे दर पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण मार्केटमध्ये आल्याची आवक पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती आवक वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण आवक पाहू शकता. हलक्या मालांची देखील आपल्याला आवक जे आहे ते पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार चांगले माल जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालसाठी साधारणतः 10 रुपयापासून देखील आपल्याला आल्यांचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त आहे, त्याचबरोबर दर हे आपल्याला बरेच दिवसापासून कमी झालेले पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती कोथिंबीरची आवक पाहायला मिळते. तर त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला आज घसरण मोठ्या प्रमाणावरती झालेली पाहायला मिळते. तर विलायती कोथिंबीरीसाठी साधारणतः दर जे आहे ते 3 ते 6 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर गावरान कोथिंबीरीसाठी साधारणतः दर जे आहे ते 13 ते 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते गावरान कोथिंबीरीसाठी 8 रुपयापासून देखील आपल्याला गावरान कोथिंबीरीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती मार्केटमध्ये आवक झाल्याचा परिणाम आपल्याला आज कोथिंबीरीच्या दरावरती पाहायला मिळते. पालकची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पालकसाठी साधारणतः दर जे आहे ते 15 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 8 रुपयापासून देखील आपल्याला पालकचे दर पाहायला मिळतात. हिरवी मिरचीची चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरव्या मिरचीसाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. आज आग्रा बटाट्यांच्या गाड्यांची आवक कमी झालेली पाहायला मिळते. तर साधारणतः 16 ते 17 गाड्यांची आवक आज मार्केटमध्ये पाहायला मिळते. तर चांगल्या मालासाठी साधारणतः 18 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर हलक्या मालाच्या दरामध्ये आज सुधारणा झाली पाहायला मिळते. तर हलके माल जे ते 14-15 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर 12 ते 13 रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळत होते, परंतु आज हलक्या मालांच्या दरामध्ये आपल्याला सुधारणा झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या मालासाठी दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. कांद्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात कांद्यांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या मालासाठी साधारणतः 20 ते 21 रुपयापर्यंत एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकाच दुसऱ्या वक्कलसाठी 21 रुपयापर्यंत दरही आपल्याला आज पाहायला मिळते. तर कांद्यांच्या दरामध्ये आपल्याला दिवसेंदिवस आपल्याला वाढ होताना पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळतात. तर चांगल्या मालासाठी मार्केट जे आहे ते आपल्याला वाढताना पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक देखील आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर सरासरी आपल्याला 13 ते 17 ते 18 रुपयापर्यंत आपल्याला मोठ्या प्रमाणावरती कांद्यांचे दर आपल्याला पाहायला मिळतात. आणि लहान ते हलके माल जे आहे ते साधारणतः 6 ते 7 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर बदल्या मालासाठी 2 ते 3 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. मार्केटमध्ये हलक्या मालांची आवक मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. झेंडूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. झेंडूसाठी पिवळ्या झेंडूला आपल्याला 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे ते 30 ते 35 रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर लाल झेंडूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये लाल झेंडूसाठी साधारणतः 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 40 ते 45 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः दर जे ते 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 50 रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 30 रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. पासलीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलके मालासाठी साधारणतः 6 ते 7 रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. चांगले माल जे ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पासलीसाठी पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीच्या दरामध्ये वाढ जे आहे ते चांगली पाहायला मिळते. डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी कमी झाल्याचा परिणाम आपल्याला डच गुलाबच्या दरावरती बरेच दिवसापासून पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते साधारणतः 30 ते 40 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक देखील मोठ्या प्रमाणावरती आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला दिवसेंदिवस घसरण होताना पाहायला मिळते. डबल स्टिक गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते साधारणतः 7 ते 8 रुपयापासून देखील गुलछडीचे दर पाहायला मिळतात. जिप्सोफिलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 100 ते 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 40 ते 50 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. भेंडी तसेच भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगले माल जे आहे ते साधारणतः दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 10 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते 5 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 10 रुपयापासून देखील जरबेरासाठी दर पाहायला मिळतात.